अहमदनगर जिल्ह्याच्या राहुरी तालुक्यातील कृषी विद्यापीठ क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या नावाने ओळखले जाते. विद्येविना मती गेली असा शिक्षणाचा सिद्धांत मांडून शूद्राती शूद्र आणि स्त्रियांच्या शिक्षणासाठी सर्वस्व त्यागून महात्मा फुले आणि त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांनी परिश्रम घेतले होते. शेतकऱ्यांची मानसिकता आणि आर्थिक लूट थांबवावी म्हणून शेतकऱ्यांचा आसूड नावाचा ग्रंथ लिहिला आणि कृषीशील प्रयत्न केले. छत्रपती शिवाजी महाराजांना श्रद्धास्थानी मानून महात्मा फुले यांनी स्वराज्याच्या संकल्पनेला कृतीत आणण्याचे काम केले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा फुले यांना गुरु मानले होते. देशाच्या उभारणीत महात्मा फुले यांचे योगदान प्रचंड मोठे होते, हे आपण जाणता. इतक्या महान व्यक्तीच्या नावे चालणाऱ्या कृषी विद्यापीठामध्ये कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील हे कुलगुरू म्हणून रुजू झाल्यापासून प्रशासकीय अराजकता निर्माण झाली आहे. या पदाचा पदभार स्वीकारण्याआधी महिलांवर लैंगिक शोषणाचे गुन्हे मुंबई उच्च न्यायालयात दाखल असूनही त्यांची नियुक्ती करण्यात आली. नियुक्ती झाल्यानंतर आदिवासी विद्यार्थी विकास निधीचा गैरवापर, मनमानी कारभार, मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना विनाकारण बदल्या करून त्रास देणे, आर्थिक गैरव्यवहार करणे, गुन्हेगारांना पाठीशी घालणे याबाबत तक्रारी शासन प्रशासनाकडे विविध पक्ष संघटना तसेच आमदार व माजी लोकप्रतिनिधी यांनी अनेक वेळा तक्रारी केलेल्या आहेत. त्यांची दखल घेण्यात आलेली नाही. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील यांच्याबाबत तक्रारी. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या कुलगुरू पदासाठी नोव्हेंबर 2020 मध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली होती. या जाहिरातीचे निकष पूर्ण करत नसतानाही डॉक्टर PJ Patil यांनी दिनांक 27 फेब्रुवारी 2021 रोजी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या कुलगुरुपदी नियुक्ती करण्यात आली होती. यांची नियुक्ती चुकीची आहे, कारण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू होण्यासाठी आचार्य पदवी कृषी विषयातील हवी. कृषीपीठातून त्यांनी कृषी विषयात आचार्य पदवी घेतलेली नाही. त्यांनी NIIT Nagpur येथून मेकॅनिकल इंजिनिअरिंग हा विषयात आचार्य पदवी घेतलेली आहे. कुलगुरू डॉक्टर PG Patil यांच्यावर सौ नंदा सोनकुसळे यांनी लैंगिक शोषण केल्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयात गुन्हा दाखल केला होता. हा खटला 2016 पासून 2022 पर्यंत सुरू होता. जेव्हा डॉक्टर पाटील कुलगुरू झाले तेव्हा या खटल्यानुसार ते 15,000च्या वैयक्तिक जामिनावर होते. असे असतानाही त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. कुलगुरू डॉक्टर PG Patil हे सिरकॉट मुंबई येथे संचालक असताना त्यांनी 2018 मध्ये 3 महिला शास्त्रज्ञांचा लैंगिक छळ केला होता. डॉक्टर बिंदू, डॉक्टर बिनू व डॉक्टर शीला राज या 3 महिलांनी डॉक्टर पाटील यांच्या विरुद्ध 2018 मध्ये मुंबई उच्च न्यायालयात लैंगिक छळाचे गुन्हे दाखल केले होते.
हे सर्व खटले आजही सुरू आहेत. 4 महिलांचे लैंगिक छळाचे गुन्हे दाखल असतानाही डॉक्टर पाटील कुलगुरू झालेच कसे? कुलगुरू डॉक्टर PG Patil यांनी आदिवासी विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी आलेल्या निधीचा गैरवापर करून स्वतःसाठी रुपये 30 लाख किमतीचे इनोव्हा क्रिटा वाहन खरेदी केले आहे. महाराष्ट्र शासनाचे वाहन खरेदीचे कोणतेही नियम पाळले गेले नाहीत. भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली यांनी आदिवासी निधीचा गैरवापर केल्यामुळे हे खरेदी नामंजूर करून व्याजासह आदिवासी विद्यार्थ्यांचे अनुदान परत घेतले. म्हणजे आदिवासी विद्यार्थी कल्याणापासून वंचित राहिले. रुपये 30 लाख विद्यापीठाचे गेले. कोणत्याही लेखा संहितेचे पालन न करता कुलगुरूंनी स्वतःच या खरेदीस मंजुरी दिली. व्याजाचे पैसे दाखवण्यासाठी मागील तारखेचे बिल व मंजुरी दाखवण्यात आली. वाहन खरेदीच्या वेळी वासन ब्रदर्स प्रायव्हेट लिमिटेड अहमदनगर या फर्मचे 29 लाखाचे बिल जोडण्यात आले आहे व खरेदीनंतर व्याजासह 30 लाखचे वासन ऑटोमोबाईल अहमदनगर यांचे बिल जोडण्यात आले आहे. यावरून असे लक्षात येते की व्ही वासन ब्रदर्स नावाची फर्मच अस्तित्वात नाही. या प्रकारची चौकशी होऊन कॉल करून 30 लाख रुपयांची वसुली करण्यात यावी. डॉक्टर PG Patil world बँकेच्या NAHAP caste प्रकल्पाद्वारे 31 प्राध्यापकांना आंतरराष्ट्रीय प्रशिक्षणासाठी पाठवले होते. त्यापैकी 8 प्राध्यापक त्यांची सेवानिवृत्ती 2 वर्षात होणार होती. भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली यांच्या नियमाप्रमाणे 2 वर्षात सेवानिवृत्ती होणारे प्राध्यापक आंतरराष्ट्रीय प्रशिक्षणासाठी पाठवू नये असे स्पष्ट केले आहे. तरीही कुलगुरू यांनी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील 2 वर्षाच्या आत सेवानिवृत्त होणाऱ्या 8 आंतरराष्ट्रीय प्रशिक्षणासाठी पाठवले होते. तसेच ज्या विभागांची अधिस्वीकृती नाही अशा विभागातील प्राध्यापकांना सदर प्रशिक्षणास पाठवू नये असा भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली यांचा नियम आहे. या नियमाकडे कानाडोळा करून कुलगुरू डॉक्टर पाटील यांनी 3 प्राध्यापकांना त्यांच्या विभागास अधिस्वीकृती नसतानाही आंतरराष्ट्रीय प्रशिक्षणास पाठवले होते. असे एकूण 11 प्राध्यापकांना नियम डावलून 2023 मध्ये आंतरराष्ट्रीय प्रशिक्षणास पाठवण्यात आले. त्यामुळे 11 तरुण प्राध्यापकांना या प्रशिक्षणाचा लाभ घेता आला नाही. 35 लाख वाया गेले. शासनाची फसवणूक करून शासकीय निधीचा गैरवापर केल्याबद्दल गुन्हे दाखल करून रिकव्हरी करण्यात यावी.
विद्रोही विद्यार्थी संघटनेच्या वतीनं आज महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी धरणे आंदोलन आणि निदर्शनं आम्ही करण्यासाठी आलो. आज या ठिकाणी निदर्शनं झाली, धरणे आंदोलन पण सुरू आहे. या विद्यापीठाच्या संदर्भातला जो गेल्या अनेक वर्षांपासून कारभाराच्या बाबतीत अनेक प्रश्न उपस्थित होत होते. पत्रकार सातत्यानं बातम्या पण लावत होते. वेगवेगळ्या संघटनांनी इथल्या प्रश्नांच्या बाबतीत अनेकदा वेगवेगळे आंदोलनं केलेले आहेत आणि त्याचबरोबर जिल्ह्यातल्या तालुक्यातल्याही लोकप्रतिनिधींनी इथल्या कारभाराच्या बाबतीत सातत्यानं भूमिका घेतली.
परंतु कुठलीही भूमिका आणि कुठलंही झालेलं आंदोलन किंवा पत्रकारांनी लावलेल्या बातम्या त्या अनुषंगानं कुठेही कार्यवाही होताना दिसली नाही. मुद्दा असा आहे की आज रोजी राहुरी कृषी विद्यापीठात जे कुलगुरू गेल्या 2 वर्षांपासून अपॉइंट केलेले आहेत त्या कुलगुरूंच्या वरती महिलांच्या लैंगिक शोषणाचे आरोप आहेत, गुन्हे दाखल आहेत आणि मुंबईच्या कोर्टामध्ये त्याचा खटला सुद्धा सुरू आहे. हे इथं येण्याच्या अगोदर ह्या विद्यापीठाच्या कुलगुरूंवरती सुरू असलेली कारवाई आणि ते आज जामिनावरती बाहेर आहेत. दुसरी गोष्ट, ह्या कुलगुरूंनी इथं आल्याच्या नंतरनं आदिवासी विद्यार्थ्यांच्या विकास निधी मधील 2 कोटीपैकी 30 लाख रुपयाची गाडी जी त्यांना त्या निधीमधून घेण्याचे कुठलेही अधिकार नाहीत, ते विद्यापीठ महसूलमधून त्यांना घेण्याचे अधिकार आहेत, पण त्यांनी जाणीवपूर्वक आदिवासी विद्यार्थ्यांचा निधीवरती डल्ला मारण्याकरता कुणालाही कळणार नाही, कुणीही बोलणार नाही अशा अर्थानं त्यांनी तो सगळा कारभार केला. 30 लाखाची गाडी त्यांनी घेतली, ती गाडी आज रोजी त्यांच्याकडे आहे आणि त्याच्या संदर्भात केंद्रीय कृषी परिषदेनं त्यांना जाब विचारले, त्यांना नोटिसा काढल्या आणि ही बाब गंभीर आहे, व्याजासह पैसे परत करा अशा पद्धतीचे आदेश केल्याच्या नंतर त्यांनी पुन्हा 30 लाख रुपये परत केले आणि ते केले ते विद्यापीठ उत्पादन शुल्कातून केले. ह्याच्यामध्ये झालेला हा घोटाळा याच्याबद्दल सुद्धा त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. त्याच्यानंतर विद्यापीठामध्ये असे काही कर्मचारी आहेत की जे कर्मचारी त्यांचे नातेवाईक आहेत आणि असे काही कर्मचारी आहेत की जे ते म्हणतील तसं सगळं ऐकतात. या कर्मचाऱ्यांची कुठलीही पदवी नाही आहे की त्या पदावर बसायची. त्या कर्मचाऱ्यांना त्या पदावरती बसवून ते चुकीचे टेंडर देणं, चुकीचे ठेकेदार नियुक्त करणं, चुकीच्या पद्धतीनं खोटी बिलं काढणं आणि हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार ह्या विद्यापीठामध्ये झालेला आहे. असं सगळं ह्या विद्यापीठामध्ये सुरू आहे. हे महात्मा फुलेंच्या नावानं चालणारं कृषी विद्यापीठ आहे आणि ह्या महात्मा फुलेंच्या विचाराचा, महात्मा फुलेंनी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं काम पुढं केलं, ते काम पुढं बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना गुरु मानून भारतीय संविधानाच्या मध्ये शिवाजी महाराज, महात्मा फुले यांचा सगळा विचार संविधानात आणला आणि ह्या संविधानाच्या आधारावरती सगळं देशातली व्यवस्था काम करते. आणि ह्या व्यवस्थेच्या मधलं हे एक विद्यापीठ आहे की जे भारतीय संविधानाचे कायदे सुद्धा मोडून चालले, विद्यापीठ संहिता सुद्धा मोडून चालले आणि विद्यापीठातले कुलगुरू एवढ्या वेळेला निवेदन जाऊनही त्यांच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही. मग हे विद्यापीठाच्या कुलगुरूंना, इथल्या प्रशासनाला कोण पाठीशी घालतंय? राज्यपालांच्या आदेशानं नियुक्त होणारे कुलगुरू, राज्यपालांनी त्यांच्यावरती लैंगिक अत्याचाराचे, महिलांवरील लैंगिक अत्याचाराचे गुन्हे असताना सुद्धा त्यांना इथं अपॉइंट कसं काय केलं?
महाराष्ट्राच्या त्यावेळच्या मुख्यमंत्री, आताचेही मुख्यमंत्री यांनी सुद्धा ही बाब कशी दुर्लक्षित ठेवली. त्या आता असलेले कृषी मंत्री, त्यावेळेस असलेले कृषी मंत्री यांनी सुद्धा ही बाब, यांच्या सुद्धा बाब ही लक्षात आली नाही का की यांनी जाणीवपूर्वक महात्मा फुलेंचं नाव, महाराष्ट्राचं नाव, भारतीय संविधान मोडून काढण्याकरता अनैतिक चारित्र्य असलेले कुलगुरू इथं अपॉइंट केलेत. असा सगळा प्रश्न आम्हाला पडलेला आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आम्ही कुलगुरूंकडे मागण्याकरता आम्ही 6 पानाचं निवेदन राज्यपालांच्या नावानं केलेलं आहे. त्याच्या अगोदरही पाठवलेलं आहे, त्याचं अजूनही कुठलं उत्तर नाही आलेलं. हे निवेदन पाठवून जवळपास महिना झालाय, त्याचं उत्तर नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्हाला निदर्शनं आणि धरणे आंदोलन करायची गरज आणि परिस्थिती महाराष्ट्राच्या राज्यपालांनी, कृषी मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांनी ही परिस्थिती आणली. या सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्राचं शासन आहे. याच्या पुढच्या आंदोलनाच्या भूमिका विद्यार्थी संघटना आणि त्याचबरोबर ती या आंदोलनात सहभागी झालेले कास्ट्राईब संघटनेचे पदाधिकारी, कास्ट्राईब संघटना आणि त्याचबरोबर ती वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला, तेही आवर्जून सहभागी झाले, आपली मतं मांडले आणि ताकदीने ह्या विद्यापीठाच्या कारभाराच्या विरोधात आणि महाराष्ट्र सरकारच्या ह्या नीच धोरणाच्या विरोधात आपण भूमिका घेतली पाहिजे. गावागावात गेलं पाहिजे. आमदारांच्या कार्यालयावरती आंदोलनं, खासदारांच्या कार्यालयावरची आंदोलनं आणि राजभवनावरची आंदोलनं ही ठरलेली आहेत की पुढच्या काळात या भूमिका ठरून विद्यार्थी संघटना, सहभागी संघटना सगळ्या एका ताकदीनं पुढे जातील. आणि ह्या परिस्थितीला जर महाराष्ट्र सरकार, राज्यपाल आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्री हे जर आवर नाही घालू शकले तर त्यास जबाबदार महाराष्ट्राचं सरकार असेल. ही बाब आम्ही या निमित्तानं आपल्याला सांगतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी विद्यार्थी विद्रोही महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने राहुरी विद्यापीठ या ठिकाणी कुलगुरू हटाव विद्यापीठ बचाव की आम्ही एक आंदोलन, धरणे आंदोलन एक दिवशी निदर्शनास ठेवलेलं आहे. तरी या कुलगुरूला जिथं येईल तिथं या प्रशांत पाटलाला आम्ही महिला भगिनींनी जो लैंगिक अत्याचार केलाय त्यांच्या वतीनं मी महिला भगिनींच्या वतीनं कुलगुरूच्या हातात बांगड्या भरल्याशिवाय आणि त्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि त्याला जिथं दिसल तिथं काळं फासू, जिथं दिसल तिथं त्याला बांगड्या भरू आणि या कुलगुरू या विद्यापीठातून हटला पाहिजे. आणि त्याचं या ठिकाणी आम्ही महिलांच्या वतीनं मी या ठिकाणी त्याचा जाहीर निषेध करते की राहुरी तालुक्यातून हा कुलगुरू इथून गेलाच पाहिजे आणि विद्यार्थी विद्रोही संघटना त्याला या राहुरी विद्यापीठातून हटवल्याशिवाय राहणार नाही. ही पण आम्ही विद्यार्थी विद्रोही संघटनेच्या वतीने गवाही देते. थांबते. जय भीम, जय महाराष्ट्र.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगदने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.